प्रचाराच्या वेळेला जेव्हा मी फिरत होते तेव्हा खूप काही गोष्टी माझे सुद्धा डोळे उघडले आणि मला सुद्धा वाटलं की तरुणांची ही सगळी अडचणी आहेत आणि तरुणांसाठी आपण काय करू शकतो. त्यामुळे तरुणांसाठी आम्ही युवा उमेद हा पेज फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुरू इंस्टाग्राम आणि फेसबुकवर चालू करूया. ह्या प्लॅटफॉर्म अंतर्गत आम्ही वर्षभरात वेगळे वेगळे कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न करतो. प्रचाराच्या अगोदर, आचारसंहिताच्या अगोदर मध्ये सहभाग करायचं होतं, पोलीस भरतीमध्ये सहभाग करायचं होतं, त्यामुळे आम्ही तो एक प्रशिक्षण घेतलेला अर्धापूरला. आणि तसंच प्रचाराच्या वेळेला हे सुद्धा मी म्हटलेले की आपण एक भव्य दिव्य रोजगार मेळावा घेऊया आणि वचनपूर्ती म्हणून आज आपल्याला फेब्रुवारी बावीस तारखेला अतिशय मोठा आपल्या नजरेसमोरच आहे एवढा मोठा भव्य दिव्य रोजगार मेळावा आपल्यासाठी आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रभरात वेगळे वेगळे असे कंपनीज आपल्या समोर आलेले आहेत. एकशे अठ्ठावीस पेक्षा जास्त कंपनीज आहेत. एकशे अठ्ठावीस कंपनीज तर आहेतच, पण तसंच स्वयंरोजगारासाठी महामंडळ सुद्धा इकडे आहे, ज्यांना फायनान्शियल मदत पाहिजे, कुठल्या गोष्टीचं प्रशिक्षण पाहिजे, स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याची काही त्यांची मदत पाहिजे असेल तर हे सगळे महामंडळ सुद्धा आपल्याला प्रशिक्षण देतील. त्यामुळे हे असे वेगळे वेगळे स्टॉल्स आपल्याकडे बघायला भेटतील. आणि आज आठवीपासून ते ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत इकडे सगळ्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याचा आमचा हा जो प्रयत्न राहिलेला आहे, मला असं वाटतं भोकर मतदारसंघातल्या लोकांना आनंद झाला असेल की एवढे सगळे वेगळे कंपनीज आपल्यापर्यंत आम्ही आणायचा प्रयत्न केलेला आहे. किमान ह्याच मतदारसंघाचे माजी आमदार आपल्यासमोर आज आलेले. हे बोलताना मला अतिशय अभिमान वाटतं की आमची तिसरी पिढी शंकरराव चव्हाण साहेबांपासून, अशोकराव चव्हाण साहेबांनी भावेजीपासून ते आज माझ्यापर्यंत आम्ही जितकी लोकांची सेवा केली आहे त्यांनी सुद्धा त्यांच्या मतदान स्वरूपी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला. त्यामुळे अतिशय मी सर्वांचे पहिले आभार मानते की आपण सर्वांनी आमच्या कुटुंबावर हा विश्वास दाखवलेला आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार. पण तसंच आज हा भव्य दिव्य रोजगार मेळाव्यासाठी आम्ही खूप सगळे चांगले गोष्टी नियोजित केलेले आहे. रजिस्ट्रेशन डेस्क असेल, मेडिकल सर्व्हिसेस असतील किंवा आपल्याला भोजनाची सुद्धा सोय असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार केलेला आहे. आणि आज दिवसभर असे वेगळे वेगळे रोजगारचे आपल्याला इंटरव्ह्यूज देता येतील. इंटरव्ह्यूज दिल्यानंतर आपल्याला चार किंवा कुठले असे कंपनीज आहेत जिथे आपण इंटरव्ह्यू देऊ शकतो. आपल्यासोबत एक मॅप सुद्धा दिलेला आहे आणि आपल्याला कळणार कुठल्या बूथमध्ये कुठली कंपनी तिकडे स्थानिक आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे जाऊन त्यांचे इंटरव्ह्यूज देऊ शकता. आणि तसंच इंटरव्ह्यू दिल्यानंतर आपल्याला तिकडच्या तिकडेच ऑफर लेटर सुद्धा भेटणार आहे, म्हणजे आजच्या आज आपलं रोजगार आपल्या हातात असणार आहे.
मला अतिशय आनंद होतोय की मोठ्या संख्येत इकडे खूप तरुण आलेले आहेत, त्यांना ही संधी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपल्या सर्वांचे इकडे व्यासपीठावर बसलेले सगळ्यांचे मी आभार मानते, खूप धन्यवाद करते, मनापासून आभार मानते की आपण सर्वांनी वेळातला वेळ काढून या रोजगार मेळाव्यासाठी आपण आला, त्याच्याबद्दल आभार मानते. मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संधी दिली पाहिजे. ती संधी देण्याचंच काम या युवा उमेदच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. माननीय अमिता भाभी चव्हाण या ठिकाणी आलेले आहेत. मी डॉक्टर करुणा देशमुख यांना अशी विनंती करतो की भाभींचा आपण त्या ठिकाणी आतिथ्य करायचं.